मोटर सायकल चोरी करणारे पर राज्यातील सराईत आरोपी जेरबंद. साडे सहा लाख रुपयांच्या तेरा मोटरसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मिरज, तासगाव, कुपवाड एमआयडीसी, कवठेमहांकाळ, सांगली शहर, कागवाड, कुडची परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या दोन सराईत आरोपींना तानंग फाटा पूल परिसरातून अटक करण्यात आली. गुन्हेगार पर राज्यातील असून त्यांची नावे रणजित श्रीरंग लोखंडे वय पंचवीस वर्षे, सध्या राहणार अहिल्यानगर, सांगली, मूळ राहणार मल्हारवाडी, मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक व अशोक विश्वनाथ काशीद वय सव्वीस वर्षे, सध्या राहणार प्रकाश नगर, अहिल्यानगर, सांगली, मूळ राहणार मांजरी चिकोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असे आहेत. त्यांच्याकडून साडे सहा लाख रुपये किमतीच्या तेरा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Sachin Dhotre, Imran Mulla, Arun Patil, Amol Aidale, Kuber Khot, police Naik Prakash Patil, Anant Kudalkar, police शिपाई सूरज थोरात, सुनील जाधव, विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, रोहन घस्ते, पोलीस नाईक श्रीधर बागडी, पोलीस शिपाई captain Gundwade, Vivek Salunkhe, Ajay Patil, cyber police Thane यांच्याकडून करण्यात आली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.